पंढरपूर नगरपालिकेवर गेल्या अनेक वर्षांपासून असलेला परिचारक गटाचा एक छत्री अंमल संपवण्यासाठी विठ्ठल परिवारातील सर्व मोठे राजकीय शिलेदार हे प्रथमच एका छताखाली आले आहेत. आमदार अभिजीत पाटील यांच्या पुढाकारातून या परिवारानं परिचारक यांच्या विरोधामध्ये एकच संयुक्त उमेदवार देण्याचा संकल्प केलाय. मात्र यामध्ये सर्वात मोठा अडथळा ठरतोय तो म्हणजे माजी नगराध्यक्षा साधनाताई भोसले यांचा. गेली दोन टर्म नगराध्यक्षपद भूषवलेल्या साधनाताई भोसले यांना कोणत्याही परिस्थितीमध्ये यंदाच्या निवडणुकीमध्ये नगराध्यक्ष पदासाठी उतरवण्याचा निर्णय भोसले गटाचे प्रमुख माजी नगराध्यक्ष नागेश काका भोसले यांनी घेतलाय. त्यामुळे पंढरपूरची ही नगराध्यक्ष पदाची निवडणूक तिरंगी होण्याची शक्यता निर्माण झाली आहे. नेमकं पंढरपूरच्या राजकारणात पडद्याआड घडतंय काय, याचाच सविस्तर आढावा आपण या व्हिडिओच्या माध्यमातून घेणार आहोत. मात्र तत्पूर्वी तुम्ही आमच्या चॅनलवर नवीन असाल तर लगेचच S PRIME NEWSला सबस्क्राईब करा आणि त्यानंतर बेल आयकॉन दाबायला मात्र विसरू नका. विठ्ठल परिवाराकडून सध्या नगराध्यक्ष पदाच्या शर्यतीत भगीरथ भालके यांच्या पत्नी प्रणिताताई भालके यांचं नाव आघाडीवर आहे, तर दुसरीकडे साधनाताई भोसले या तिसऱ्या आघाडीकडून मैदानात उतरण्याची तयारी करतायत. माढ्याचे आमदार अभिजीत पाटील यांनी प्रणिता भालके यांच्या उमेदवारीसाठी थेट ज्येष्ठ नेते शरद पवार यांच्याकडेच जोरदार आग्रह धरलाय. आता पवारांचा आशीर्वाद आणि ग्रीन सिग्नल मिळून प्रणिता भालके या खरोखरच राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार पक्षाच्या तुतारी चिन्हावर परिचारक यांच्यासमोर आवाहन उभे करतात का, याकडे संपूर्ण तालुक्याचं लक्ष लागलंय. परिचारक यांच्या हातून नगर परिषदेची सत्ता काढून घेण्यासाठी विठ्ठल परिवारानं जोरदार शक्ती प्रदर्शन सुरू केलंय. राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे आमदार अभिजीत पाटील यांनी गेल्या तीन महिन्यांपासून ही राजकीय जुळवाजुळव सुरू केलेली होती. परिचारक यांच्या विरोधात सर्व विरोधकांनी एकत्र येऊन एकच उमेदवार उभा करावा हा त्यांचा मूळ हेतू होता. मात्र आता त्यामधून भोसले गट हा स्वतंत्र लढण्याची तयारी करतोय. गेल्या विधानसभा निवडणुकीमध्ये नागेश काका भोसले यांनी भगीरथ भालके यांना मदत केलेली होती, कारण आगामी नगराध्यक्ष पदाच्या निवडणुकीमध्ये भालके गट हा भोसलेंच्या पाठीमागे राहील हीच त्यामागील रणनीती त्यावेळी होती. मात्र आता खुद्द भालके गटाकडूनच प्रणितीताई भालके यांचं नाव पुढे येताना दिसतंय. त्यामुळे परिचारक विरोधी मतांमध्ये फूट पडताना सध्या तरी पाहायला मिळतंय. विठ्ठल परिवार एकत्र यावा यासाठी आमदार अभिजीत पाटील तसेच दिलीप बापू धोत्रे यांनी विठ्ठल परिवारातील विविध गटातील नेत्यांशी संवाद साधला.
ज्यामध्ये त्यांना चांगला प्रतिसाद मिळालेला होता. महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे उपनेते दिलीप धोत्रे यांच्या नेतृत्वाखाली विठ्ठल परिवारातील सर्व पक्षीय नेत्यांच्या हॉटेल ग्रँडमध्ये दोन बैठका झाल्या. तसेच कल्याणराव काळे यांच्या कार्यालयात देखील महत्त्वपूर्ण चर्चा झाली. या बैठकांमधून नेत्यांमध्ये असलेले मतभेद दूर होऊन ऐक्य साधलं गेलं होतं. सुरुवातीच्या बैठकीला गैरहजर असलेले गणेश पाटील आणि कल्याणराव काळे यांनी दुसऱ्या बैठकीत मात्र हजेरी लावल्यामुळे विठ्ठल परिवारात एकजुटीचं वातावरण निर्माण झालंय. परिचारक यांच्या विरोधात मैदानात उतरवण्यासाठी विठ्ठल परिवारानं त्याच ताकदीचा उमेदवार देण्याचा निर्णय घेतलाय. त्यातूनच भगीरथ भालके यांच्या पत्नी प्रणिता भालके यांचं नाव पुढं आलंय. भगीरथ भालके यांनी विधानसभा निवडणुकीत जो प्रचार केला होता त्याची सकारात्मक लाट प्रणिता यांना मदत करू शकते. या पार्श्वभूमीवर भगीरथ भालके यांनीही राजकीय सूत्रे आता हलवण्यास सुरुवात केली आहे. स्थानिक नेत्यांना एकत्र आणण्यासोबत त्यांनी राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार पक्षाची ताकद मिळवण्यासाठी प्रयत्न सुरू केले आहेत. याचाच भाग म्हणून त्यांनी आज माजी उपमुख्यमंत्री विजयसिंह मोहिते पाटील यांची भेट घेऊन पाठिंब्यासाठी जुळवाजुळव केली. आज झालेल्या राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार पक्षाच्या बैठकीत आमदार अभिजीत पाटील यांनी आक्रमक भूमिका घेतली. त्यांनी महाविकास आघाडीकडून प्रणिता भालके यांना उमेदवारी देण्याची जोरदार मागणी केली. परिचारक यांच्यासमोर भालके यांचा उमेदवारी अर्ज किती प्रभावी ठरू शकतो याची बाजू त्यांनी शरद पवार यांच्यासमोर भक्कमपणे मांडली आहे. आता अंतिम निर्णय शरद पवार यांच्या हाती आहे. जर त्यांनी भालके यांच्या नावाला मान्यता दिली तर पंढरपूर नगरपालिकेचा राजकीय नकाशा मात्र निश्चितपणे बदलू शकतो.